असं वाहन नामदेव महाराज दिसले पाहिजे. हां, बोला आता. हो हो, व्यवस्थित करून घ्या. बोला.
महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण, नितीन रावांमुळेच आहे मला सौभाग्याचा मान.
छान, मस्त मस्त. चला चिठ्ठी काढा, एक चिठ्ठी काढा. बघा ती चिठ्ठी पडली. सरिता वहिनी लक्ष ठेवा, चिठ्ठ्या खाली नका पडू. वहिनी एक चिठ्ठी काढायची.
तिकडे जाऊ का? जाऊ दे.
तू जाय तिकडे, मी इकडे बसते.
सरक बरं, हे घे बाहेर घे.
नयनाताई, आपली जी कार्यकारिणी त्यांना हे करायचं.
हो. काय प्लेट. छान. चिठ्ठी सामान ठेवा का आताच देऊन द्यायचं वाण?
देऊन द्या.
देऊन द्यायचं का? एक व्हाईट कलरची प्लेट काढून दे त्यांना. हे बा सरिता वहिनी, नाही नाही, ह्या चिठ्ठ्यांच्या खाली प्लेट आहे.
पाडून फेकून
चला.
फाडू नका.
उपाध्यक्ष हजर नाही मॅडम.
राहू दे जवळ. हा.
वर्षा मॅडम.
नाही, वर्षात नाहीये.
ठीक आहे.
पुढच्या.
सदस्यापैकी वैशाली हितेंद्र.
माझं नाव घे ना, मी राहिली ना.
नयना.
एक छान उखाणा घेते. गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, सुरेश रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस, सुरेश रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. आता इथे पण मी चिठ्ठी काढते. इथे इथे
चिठ्ठी काढायची आहे आणि चिठ्ठीवरती वस्तू आली आहे.
कोण? मेहंदीचा कोण?
मेहंदीचा कोण. चला, कोण देतो कोण? Very good.
Sangeeta वहिनी इकडे बघा. हा. तू इकडे बघा मोनाली. हा, आता इकडे पुढे.
2026 नवीन कार्यप्रणाली आहे.
ठीक.
जुनं व्हर्जन नाही चालत आता.
चला पाया. तिचा फोटो राहून गेलाय ना. हा, छान. थांबा ना बाई, मिळेल ना. जाताना तिळगुळ वाटून घेऊ. हा, घ्या मॅडम.
बर्फाच्या राशी, हितेंद्र रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या.
छान, चालेल चालेल. चिठ्ठी काढा मॅडम, घ्या.
वस्तू काढा.
वाटी घ्या, द्या वाटी द्या. हाताने घेतलं तरी चालेल, तिथून जे आवडेल ते उचलायचं. आपल्या आपल्या हाताने घ्या, म्हणजे आपला वेळ वाचेल. हा. कोण आहे? हा, मेघना.
नाव घ्या.
चालू आहे ना शूटिंग, चालू आहे ना. वाण मिळणार नाही, उखाणा नाही तर.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, सुरेश रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
बापरे, छान. चला.
ऍक्शनचं नाव घेतलं त्यांनी.
तुमचीच वस्तू तुम्हाला मिळाली. घ्या, उचला. घ्या घ्या घ्या, आपल्या आवडीने घ्यायची वस्तू. हा, चला चला पुढं, पुढचं नाव वाच. सरिता वहिनी का? सरिता वहिनी असतील.
सरिता प्रशांत शिंपी.
हा.
वायर जोडताय का नाव आठवत आहे? बापरे.
हळू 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 हळू. हा.
घेऊ का?
हो, घ्या ना, घ्या.
गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस, प्रशांत रावांचं नाव घेते आज हळदी कुंकाचा दिवस.
छान. चला चला, घ्या घ्या, चिट काढा एक. मग तुळस दिवस.
तुळस आळस पाहिजे होतं. टिकली उचला.
टिकली, पॉकेट, पॉकेट आहे हा टिकलीचं. हा, छान. चला.
पुढचं नाव आहे अन्नपूर्णा योगेश शिंपी.
चला वहिनी, चला चला.
योगेश.
चला पटकन.
वहिनी, या मस्त. नका हो लाजू.
नाव घेतले. तिकडून जा, तिकडून रस्ता. रेखा ताई, बाजूला जा, रस्ता सोडा.
ते रेकॉर्डिंग होऊन जाईल तिथं.
नाही, मी ते कट करून गेला. घ्या, नाव घ्या.
इथले बसलेल्या सगळ्यांनी नाव आठवायचे.
हो, पटापट, वेळ जाणार नाही आपला बरं.
जुन्यांना माफ.
घ्या. घ्या घ्या घ्या. गाणं म्हणा मग, नाव नाही तर गाणं म्हणा. घ्या घ्या, बोला. हा हा, बोला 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 लवकर. हा.
चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे.
खडे. हा.
गणपतीचं.
योगेश राव.
तुमच्या नवऱ्याचं नाव घ्या ना, उचला ना भैया.
हा, घ्या, चला चला, घ्या चिट घ्या.
लाजल्या त्या लाजल्या. चला.
घ्या, अहो चिठ्ठी घ्या ना.
काय?
वाच ग प्रिया.
Body lotion.
Body lotion त्या बाई.
गरज आहे बॉडी लोशन.
घ्या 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 ना, तिथून घ्या. सांग ना बाई प्रिया सर, चला.
वैशाली, सौ वैशाली अरुण शिंपी. वैशाली.
वैशाली, चला वैशाताई, चल ग.
प्रत्येकाने नाव आठवून ठेवायचे हा. वेळ गेला.
चाललं असं आहे का? बरं बरं, चालेल. हा, काय हरकत
मंदिराला सोन्याचा कळस, गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, अरुण रावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या वेळेस.
चालेल, <laughs> काय हरकत नाही, काढा चिट.
चिठ्ठी अरे वा.
निरंजनी घ्या घ्या घ्या, निरंजनी घ्या, निरंजनी
चल, पुढचं नाव आहे सौ कविता हिरामण शिंपी.
घ्या. चला कविता, हा चला बाई चला. नाही उभं राहा.
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, हिरामन रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
छान, मस्त. घ्या चिट काढा. हा बसून घ्या बाई आता. वाटी उचला, आपलीच वाटी आपण उचला. तुमच्या आवडीची घ्या. मॅचिंग मॅचिंग, वा मॅचिंग वाटी. चल घे पुढचं, घे पुढे घ्या, पुढे घ्या. चला.
पुढचं नाव आहे सौ संगीता अण्णा शिंपी.
संगीता काकू, हा आमच्या काकाचं नाव घ्यावंच
मला नाव नाही येत बरं बाई.
नाव तर घ्यावंच लागेल, त्याशिवाय नाही.
लागेल, वाण मिळणार नाही मग.
नाव घ्यावं लागेल दोन्ही लागेल.
हा मग
सांगते तुम्हाला बर्फाच्या
घ्या. हा महादेवाची पिंड, महादेवाची पिंड आहे. घ्या घ्या. पाणी वाहून बेल वाहून. हा हा नाही, चालू आहे, चालू आहे.
उभी राहू बंद पडणार. उभी राहू माडीवर, ऊन पडे साडीवर, तिकून आला चोरी, मोती घे पोरी, रामनी घरी तर मन करतो.
वा, नाव काय छान घेतलं. मस्त. घ्या चिट काढा, चिट काढा, चिट काढा.
खूपच सुंदर नाव घेतलं वहिनी. काढा.
त्याला पण चुकून
चिठ्ठी थांबा ना, चिठ्ठी काढा. वस्तू घ्यायची ना तुम्हाला काकू.
शकुंतला काकूंचं नाव आहे ना?
काकू हा काय मेहंदी कोण द्या मावशी द्या.
मेहंदी कोण?
नाही दुसरा घेऊन घ्या ना मग, रंगीत आहेत ना, ब्लॅक कलरचा घ्या, ब्लॅक वाला.
सौ शकुंतला वसंत शिंपी.
चला हा शकुंतला काकू चला या या ना.
सौ शकुंतला वसंत शिंपी घ्या.
बोला बोला बोला, थोडासा पुढे येऊन जा. बोला बोला, घ्या घ्या. काकांचं नाव सांगा. घ्या लवकर.
डायरेक्ट घेऊन घ्या मग.
काकांचं नाव सांगा, वेळ होतो. चला पुढचे किती छान छान नावं तयार आहेत, घ्या लवकर. चालेल चालेल. चिठ्ठी घे.
चिठ्ठी आण.
कविता ताई चिठ्ठी द्या.
आई, पुढचं नाव तुझं कुठून घेते काय बसून?
तुम्ही तुमचं एक नाव.
काय मिळालं? बॉडी लोशन. नातूला कामात येईल, नातूला कामात येईल. चला पुढचं नाव. मावशी घ्या, मावशी घ्या, घ्या पुढं पटापट घेऊ आपण.
हॅलो.
हा बोला बोला.
महादेवाच्या मंदिरात चौकणी चिरे, एकनाथ पंतांचं नाव घेते. नाही मग एकनाथ पंत बसले पूजाला तर वाहता हिरे.
वा वा, छान छान छान. चिट काढा द्या निशा वहिनी द्या.
तुझं
मीटिंग जे जे असेल त्यांचं आधी घ्यायचं का?
नाही, जे आहेत आता ते कार्यकारिणीचे झाले ना की नाही? हा, बोला बोला.
अत्तरदाणी गुलाबदाणी वेळ ठेवते करून, प्रकाश पंतांचं नाव घेते कुलस्वामिनी स्मरून.
वा वा, छान छान. प्लेट द्या, चिट द्या.
मिळाली ती द्या ना.
हा, याच्या खाली प्लेट आहेत ना.
चला, कार्यकारिणीचे जे त्यांना आता कोण?
झालं ना आता? तू बाकी आहे.
आधी यांना घेऊ दे ना.
हा, नेल पेंट द्या बाई काकू, घ्या.
बरं, मी नाव घेऊ का?
अपनी चीज अपने ही घर. चला घे प्रिया, प्रिया, प्रिया राहिली. थांबा थांबा, ऐका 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 ऐका.
हळदी कुंकवाच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, हरेशरावांचं नाव घेते, भांडारकरांची सून.
वा वा, छान. चिटकाडा चिटकाडा मॅडम. थांबा. एकच काढायची.
घ्यावंच लागेल का नाव?
वाटी. चला, हा. घ्या काकू.
द्रौपदी ताई आहेत भारताच्या राष्ट्रपती, नरेंद्र मोदी आहेत भारताचे पंतप्रधान आणि दत्तात्रय रावांचं नाव घेते, ठेवते तुमचा सर्वांचा मान.
वा छान, वा वा वा, राजकारण एकदम न्यू लुक मध्ये सगळं. चला, चिटकाडा.
श्रीराम.
काय काकू?
वाटी कोणता कलर पाहिजे घ्या. चला पुढे घ्या आता, पटापट घ्या. प्रिया, आता पटापट घे सर्वांची. कोण राहील? रेखा ताई, चल.
कार्यकारिणी मंडळी.
नम्रता घे इथून सुरुवात. थांबा थांबा, नाव ऐका, नाव ऐका.
वापस देऊन द्या, उद्या शिरा पाडून दे.
छान छान, चिटकाडा चिटकाडा.
पुढचं परत गेलो जाऊ दे.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, भटेशरावांचं नाव घेते, भांडारकरांची सून.
छान, चला चला.
हॅलो, पुढचं.
चला पुढे पटापट माईक दे.
इकडे या ना, अजून कोण
माईक पूर्ण नाही अंजली या ना. हे बघा, पटापट प्रत्येकाने उभे राहा. जे लांबचे ते घ्या वाटलं. हो, थांब. आणि बसायची इच्छा असेल तर बसू शकता, असं काही नाही. हा.
कृष्णाला राधा म्हणते हास, शामरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
छान छान, thank you. Chit घ्या, चिट घ्या.
चला, चिठ्ठी.
इथं उभं राहून घ्या. काय निघालं? काय निघालं? वाटी वाटी वाटी. निशा वहिनी, तुमचं वाटतं का मग ह्या जायचं म्हणताय? हा, पायला सांगा प्रत्येकाला द्यायला. पाय सर्वांना एक एक पुढे देऊन दे.
कृष्णा वाजवतो बासरी, योगेश शिंपींचं नाव घेते, सुखी आहे सासरी.
थांबा, नवीन घ्या, पुढे येऊन गेले.
गिरणा नदीच्या काठी श्रीकृष्ण वाजवतो बासरी, योगेश शिंपींचं नाव घेते, सुखी आहे सासरी.
वा रे वा, छान. चीट घ्या.
खूप छान.
चिठ्ठी. पुढचं तयार व्हायचंय कोण आहे?
ते उभे राहिले ना आधी.
हो, वाटी वाटी दे, वाटी दे. घे बागीशी.
तुळजाभवानी माते वंदन करते तुला, संदीप पंतांचं नाव घेते, सौभाग्य दे मला.
छान, चिट काढा, चिट काढा.
चिठ्ठी काढायची आहे.
कल्याणी, काय निघालं? वाटी का? वाटा पटापट चाललंय. चल कल्याणी, कल्याणी, थांबा, कल्याणी.
पहाटेच्या वेळी उमळली कळी हळदी कुंकाच्या दिवशी. पहाटेच्या वेळी उमळली कळी, विशालरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
छान छान छान. चिठ्ठी घ्या.
माझी लेक पण हुशार आहे.
हा, बॉडी लोशन घे गं बाई. कल्याणी, एका मागे एक उभं राहा. हो, चल, काय हरकत नाही. थांबा, यांचं वाण घ्या ना, अध्यक्षांकडचं वाण घ्या. पाहिल्या ना, वाण दे ग बेटा, यांना द्या आधी.
आपल्या भिंती कोतरले खांब, किरण पंतांचं नाव घेते हळदी कुंकवाचा मान.
वा रे वा, छान. चिटकाडा चिटकाडा.
चला पुढचं.
निरंजनी, वा वा, छान. काहीतरी बदल झाला.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, हर्षलरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचा मान.
छान छान छान. चला, चिटकाडा.
पुढचं काय राहायचं?
जे जात आहेत त्यांना दे पटापट.
हो, घ्यायचं. आई.
काय मेहंदीचा कोण? चालेल चालेल. चला पुढं. अजून कोणाला काही आहे? ज्यांना काही त्यांनी आधी येऊन जा. ज्यांना काही असेल त्यांनी.
जीव जास्त आहे असा.
चला, आता क्रमाने होऊ दे मग. रेखा ताईला काही. चला, काय हरकत नाही.
काळे मणी जोडले, प्रवीणरावांसाठी आई वडील सोडले.
छान छान छान. चला चला, चिटकाडा चिटकाडा.
ए, कोणालाच लागला नाही.
वाटी. चला पुढं पुढं चला.
कोण आहे?
चला, घ्या पटापट. हो, घ्या आता, घ्या घ्या.
अंडा असते, अंडा असते.
हो.
पर्वतावर बर्फाच्या राशी, विजयरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
छान छान छान. चिठ्ठी काढा, चिठ्ठी काढा. या या मग.
आतेबाई काय?
हा, द्या वाट जेवढे बसते.
काय? अरे वा.
टिकली पॉकेट द्या, टिकली पॉकेट. छान छान.
लावायची बरं. पुढचं.
मोनाली घे नाव. मोनाली, वंदना वहिनीचं. यांना, यांचं घे ग आधी, यांचं घे आधी. प्रिया, यांना घे.
गणपतीच्या मंदिरात ठेवला असतं ना ग.
हा.
तिळगुळ थोडा.
ठेवून देऊ.
वाटी, चांदीची निरंजनी, सागररावांचं नाव घेते.
छान छान. चिठ्ठी काढ, चिठ्ठी काढ.
चला पुढचं, पुढचं कोण आहे?
निरंजनी, वा छान. <laughs> जसं नाव घेतलं तसंच वस्तू मिळाली. <laughs> घ्या वंदना वहिनी.
वडिलांची माया आणि आईची खुशी, प्रकाश रावांचं नाव
प्रत्येकाने घेऊन घ्या आता.
छान छान छान. चांगलं चांगलं. चिठ्ठी.
कविता वहिनी, ते द्या, चिठ्ठी काढायला द्या.
चिठ्ठी.
अजून एकदम नाही टाकायचं.
हो का?
काय?
पुढचं.
टिकली पॉकेट का? छान छान. चला चला, आता पटापट जे राहिले त्यांचं घे ना. कोण बघ, काकू झाल्या, सरिता वहिनी. इकडची लाईन बाकी ना. घ्या. काय म्हणता ताई? <laughs> अश्विनी, घ्या ना. नाही, नम्रता झालंय ना, बाकी संगीता वहिनी उभं राहा ना बाई. तुम्हाला सोफा दिला होता बसायला, तुम्ही बसला नाही सोफ्यावर. संगीता वहिनी, सोफा दिला होता बसायला, बसला नाही तुम्ही. घ्या घ्या, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या. हा, सर्वांनी वाण घेतल्याशिवाय जायचं नाही बरं का. कार्यक्रम चालू. घ्या वहिनी, घ्या, नाव घ्या.
गणपतीच्या पत्नी रिद्धी सिद्धी देवता प्रवीण पंतांचं नाव घेते, सर्वजण ऐकते.
वा वा, छान छान. चला, चिठ्ठी काढा, चिठ्ठी द्या बाई. सरिता वहिनी, डिश द्या. काढा, एक चिठ्ठी काढा. टिकली, टिकली पॉकेट द्या, टिकली पॉकेट. चला, पुढचं घ्या. घ्या ताई. कोण राहिलं? इकडचे झाले सगळे वाट. घ्या हो बाई, घ्या घ्या घ्या. माझ्या पाहुण्यांचं नाव सांगून दे. नाव सांग.
संजय.
संजय. चिठ्ठी काढा, घ्या. हो, मेघना वहिनी, हा चिठ्ठी काढा. हा, घ्या घ्या, काढा, एक चिठ्ठी काढा. काय आलं बघा. Plate, plate घ्या. छान छान. चिठ्ठी काढा, चिठ्ठी काढा. काय निघालं बघा. निरंजनी. छान छान. चला, कोण बाकी आता नाव घ्यायचं? हो, चालेल.
आभाळ गडगडते पाऊस पडत नाही, आभाळ गडगडते पाऊस पडत नाही, मनोजराव प्रेम आहे, I love you म्हणू शकत नाही, नंदाय म्हणून.
बाई गं. काय भारी नाव घेतलं गं.
कॉपी करून ठेवी. वहिनी, सांगा चिठ्ठी.
Nail polish, nail polish.
आभाळ गडगडते पाऊस पडत नाही, आभाळ गडगडते पाऊस पडत नाही, मनोजराव प्रेम आहे पण I love you म्हणू शकत नाही, नंदा सगळ्यात पुढे म्हणून.